साडेतीनशे लोकांची घरं ज्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या बाजूने तर मी नाहीच आहे. पण जर का माझी ती साडेतीनशे रहिवासी जी लोक आहेत तेही मला वाटत नाही की त्यांच्या बाजूने असतील.
हेच सांगू शकतो की आमची जुनी कमिटी होती, त्या कमिटीला आम्ही निवडून देऊ, कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर कामं केले आहेत आणि याच्यापुढे करतील अशी आशा बाळगतो. माझं नाव चंद्रकांत बाबू हत्पले. मी या विभागामध्ये तीस वर्ष राहतो आहे. तर तीस वर्ष राहतो या विभागामध्ये. आमच्याकडनं कोणीही पैसे घेतलेले नाहीत. आम्ही आमच्या सहकुशीने आम्ही हे घर बांधलेले आहे आमच्या पैशाने. नाही, आम्ही कोणाला पैसे दिले नाही आणि कोणीही दिले नाही असं आमच्या कानावर आलेलं नाही. कमिटीने आम्हाला अशी मदत केली की ज्या दिवस ज्या टायमाला लॉकडाऊन होतं त्या टायमाला आम्हाला राशन पाणी त्यांनी पुरवलं. आम्ही ती संभाजीनगरला भाड्याने होतो, ते तरीसुद्धा आम्हाला इथून त्यांनी राशन तिथपर्यंत पोचवलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. हेच सांगू शकतो की आमची जुनी कमिटी होती, त्या कमिटीला आम्ही निवडून देऊ, कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर कामं केले आहेत आणि याच्यापुढे करतील अशी आशा बाळगतो.
माझं नाव दीपाली चंदन हत्पले आणि मी इथे आता आम्हाला मला तरी आता प्रेमनगरीला ह्याच्यामध्ये मला आता दोन वर्ष झालेली आहेत इथे येऊन आता. आणि आता इथे आम्ही आम्हाला आहे ना इतकं सहा वर्ष झालं आम्हाला बिल्डरकडून काही एक भाडं भेटत नव्हतं. तरी मग आम्ही इथे स्वतःच्या स्वखुशीने आम्ही आमची स्वतःची माणसं इथे गोळा केली जी पहिला राहत होती ह्या जागेवरती, त्या जागेकडून आणि ते आम्ही माणसं आणि आम्ही सगळं मिळून स्वतः तयार करून आम्ही स्वतः पैसे गोळा करून हे आम्ही स्वतः बांधलेले आहेत घरं. आमच्याकडनं सोसायटीने तर काही एक पैसे घेतलेले नाही आहेत. आम्हाला गरज होती त्याच्यामुळे आम्ही हे बांधलेलं आहे. किती वर्ष आम्ही असे भाड्याने राहणार, एकतर आम्ही कामधंदा करून कसं बसं आम्ही आमचं घर चालवतो एकतर, तर आम्हाला आमचं भाडं परवडत नाही. तर आम्ही आमच्या जागेवरती आलेलो तेच आमच्यासाठी बरं आहे. आता जितक्या वर्ष आम्हाला राहता येईल तितक्या वर्ष तर आम्ही इथे राहू शकतो, कारण की आता आम्ही हे स्वतः बांधलेलं आहे. आणि काही लोक प्रयत्न करतात आहेत की बाबा हे तोडण्यात यावं किंवा काय काय बोलतात आहेत की बाबा हे म्हणजे ह्याच्यामध्ये मान्य नाही आहे हे, पण आम्ही काय करणार, आमची गरज आहे, आम्हाला इथे राहणं गरजेचं आहे. आम्हाला भाडं आमचं परवडत नाही कुठे बाहेर द्यायला, त्याच्यामुळे आम्हाला इथे राहायचं आहे. आमच्या क- जुनी कमिटी आहे ती आम्हाला सपोर्ट करून काही ना काहीतरी त्याच्यावरती मार्ग तर नक्कीच काढेल ही आम्ही त्यांच्याकडनं तर अपेक्षा करतोच. आणि त्यांनी आम्हाला इतक्या वर्ष झालं सपोर्ट केलेला आहे, तर यापुढे पण ते आम्हाला सपोर्ट करतील. साडेतीनशे लोकांची घरं ज्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या बाजूने तर मी नाहीच आहे. पण जर का माझी ती साडेतीनशे रहिवासी जी लोक आहेत तेही मला वाटत नाही की त्यांच्या बाजूने असतील. जी आमची जुनी कमिटी आहे तीच आमच्यासाठी योग्य आहे हे आम्हा सगळ्यांना असं वाटतंय. इतक्या वर्ष त्यांनी आम्हाला जर का साथ तशी दिलेली आहे, यापुढेही ते आम्हाला तशीच साथ देतील.